मला वाटतं 8 ते 10 संघ आमच्याकडे नाव आले आणि जर नवीन जर संघ आले असेल तर स्टेजवरती आमच्याकडे नाव द्यायचं लगेचच. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे की तिथे ज्या गाड्या लावलेल्या आहेत त्यांनी त्या कलावरच्या गाड्या सर्वांनी काढायच्या आहेत. पण साहेब इथे सांगायला आलेले आहेत. मला वाटते साहेब स्वतः आलेत बघा. MH 02 CZ 4145, 4145. Ertiga गाडी आहे. एर्टिगा गाडी लगेच MH 02 CZ 4145 ही गाडी तुरंत काढायची आहे. स्वतः साहेब इथे आले आहेत सांगायला, लगेचच गाडी काढायची आहे. मला वाटतं महाकाली मंदिर फार सुंदर असा मोठा संघ इथे आपल्याला बघायला मिळतो आणि सगळ्यांनी जवळजवळ यायचं आहे. आणि कुठलंही कार्य आपण म्हटलं की प्रत्येकाच्या हात जोडण्याशिवाय कुठलंही कार्य होत नसतं. तर नक्कीच आपण इथं महाकाली आडिवरे महाकाली मंदिर यांचं आज भव्य असा संघ इथे बघायला मिळतोय. मला वाटतं थोडी हंडी थोडी खाली घ्यायची आहे. आडिवरे महाकाली मंदिर फार सुंदर असा मोठा संच आहे. तरी देखील आपण दुसऱ्या ग्रुपमधल्या लोकांनी पण लांब लांब थांबायचं आहे नक्कीच. यानंतर आंबेवाडी यांनी तयार राहायचं आहे लगेचच. फार मोठा आता संघ मला वाटतंय जशी मुंबईमध्ये लावतात संघ तसा यांनी मोठा संघ लावलेला आहे. खरंच यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्यांचा पैसा ठरवलं आणि सगळ्यांनी जवळ यायचं, जवळ जवळ यायचं आहे, कारण पुरं लोडेड हंडी आहे नक्कीच.
अभि चल पटापट आता, हे चल पटापट, एक एक पायावर. अभि जा, खेचत जा पटापट, खेच त्याला.
6 थरांची सलामी इथे एकावरती चढलेली आहे. नक्कीच 7 सलांची, 7, मला वाटतं 7 थरांची सलामी आपल्याला बघायला मिळते. क्या बात आहे बघा, एकदा जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. जबरदस्त. मला वाटतंय मुंबईमध्ये जशी आपण हंडी बघतो त्याप्रमाणे क्या बात आहे. हा फोटो निघणं फार गरजेचं आहे. उद्या मला वाटतंय रत्नागिरी टाइम्सचा हा फोटो नक्कीच दिसणार आहे. महाकाली आडिवरे मंडळ, क्या बात आहे. नक्कीच सर्व पेपरला, प्रहार पेपर देखील मला वाटतं हा जो आता फोटो आहे हा नक्कीच उद्या आपल्याला प्रहार रत्नागिरी टाइम्स पुढे सर्व पेपरला बघायला मिळेल. मोठ्या साहेबांकडून हा फोटो क्लिक झालेला आहे नक्कीच. क्या बात आहे.
क्या बात आहे, नक्कीच. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे बघा, देवीची कशी इच्छा असते बघा. आंबेवाडी आहे, आंबेवाडी, क्या बात आहे. आणि ह्या सगळ्या मंडळाचे जरा आवाज कमी करायचा, जरा आवाज थोडासा साऊंड थोडा आवाज कमी करायचा आहे. आणि मला वाटतं ह्या मंडळाची अशी इच्छा होती की हा जो थर आहे हा अपूर्वताई पाहायचा आहे आणि अपूर्वताई पाहायला गेलं जोरदार टाळ्या. हे असं दृश्य आपल्याला इथे बघायला मिळत नाही, नक्कीच बघायला मिळालं. क्या बात आहे. आणि फार मोठा असा संच आहे. मला वाटतं आवाज कमी करायचा आहे, साऊंडचा बंद करायचा आवाज. आपण काही खरंच तुमचा आपला जो कोच आहे तो कुठे आहे? थोडा माईकचा आवाज वाढवायचा आहे, माईकचा आवाज इको आणि बेस द्यायचा आहे, थोडा माईकचा आवाज वाढवायचा आहे. हॅलो हॅलो चेक. मला वाटतं आपले कोच कुठे आहेत? कोच कोच कुठे आहेत? महाकाली मंदिर कोच कुठे आहेत? क्या बात आहे. मला वाटतं त्यांचा डायलिसिसचा प्रॉब्लेम आहे आणि तरी देखील तरी वरती यायचं आहे आणि आपण त्यांचा सन्मान करतो. का जोरदार टाळ्या. आजारी असताना देखील एवढा मोठा संच त्यांनी तयार केला आणि त्यांचा आजार बघा, मी ते सांगतो आज महाकाली आईला म्हणून सांगतो की त्यांचा लवकरात लवकर आजार बरा होईल. जय सद्गुरू. आणि अपूर्वाताई यांच्याकडून त्यांचा आपण सन्मान करतो आणि एकशे देखील आपण सन्मान करतो. बघा अपूर्वाताईंना किती बघा लहान लहान बाळांचं किती कौतुक करतात बघा. तर जोरदार टाळ्या आईसाठी, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. महाकाली मातेचा क्या बात आहे. आणि अपूर्वाताईंनी या संघासाठी पुन्हा एकदा पसरलं जोरदार टाळ्या, क्या बात आहे, जोरदार टाळ्या. आणि खरंच मी मुंबई संपूर्ण महाराष्ट्राने येऊन करत असतो, पण आजची जी सलामी तुमची आली ना, वा वाटतं तुमच्या इकडनं जोरदार टाळ्या. आणि डीजे लावा लावा डीजे, मस्त दोन डीजे गाणं लावून नाचा. एक डीजेचं गाणं लावून तुम्ही नाचणार आहे सगळे. तुमचा आम्हाला सर्वांचा डान्स बघायचा, क्या बात आहे. लगेच आंबेवाडी नंतर बाहेर राहायचं आहे. डान्स करायचा, 2 मिनिटं डान्स करायचा आहे. उद्या तुमच्या पेपरला पुढे बस. क्या बात आहे. आंबेवाडी नंतर बाहेर राहायचं. वायुपुत्र आंबेवाडी, फार सुंदर असं हे महाकाली मंदिर खरंच बघण्यासारखा थर होता. आज आणि नजराला बघितला, क्या बात आहे.
यानंतर आपण फार सुंदर असं नजराणा आपल्याला बघायला मिळणार आहे. वायुपुत्र, वायुपुत्र.
Hello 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 mic hello.
फार सुंदर असं इथे नियोजन केलेलं आहे. आपण तिकडची साईड थोडा वेळ खाली करून घेणार आहोत, कारण आपण इथे डान्सर्स आणलेले आहेत, ऑर्केस्ट्रा देखील आहे, त्यानंतर शिवकन्या देखील इथे आलेली आहे. तर आपण फार सुंदर असे कार्यक्रम बघत बघत दहीहंडीचा आनंद घेत घेत छान छान साईडला दुकाने देखील आहेत, जी चालू असतील तिथे खाऊ पण खाऊ शकता, जी चालू आहे तिथेच नक्कीच मी सांगेन. आणि फार सुंदर असं आज इथे नजराणा आपल्याला बघायला मिळतो. आणि आपण तिकडे आता त्या साईडून एक ऑर्केस्ट्रा साऊंड चालू करणार आहोत, शो चालू करणार आहोत लगेचच.
Hello hello.
आणि मला वाटतं आपले मंत्री साहेब सुद्धा मगाशी येऊन गेलेत. म्हणजे बघा तुम्ही किती त्यांच्यावरती हृदय प्रेम आहे, म्हणून ते तुमच्या प्रेमापोटी आज तुम्हाला इथे भेटायला वेळात वेळ काढून आले. नक्कीच यानंतर आपण हा फार सुंदर असा नजराणा बघायला मिळणार आहे. हे मला वाटतं टी शर्ट सौरभ फडते यांच्याकडून देण्यात आले आहेत. फार सुंदर असे इथे टी शर्ट आहेत. फार सुंदर असे आपल्याला मगाशी महाकाली मंडळ यांचा बघायला मिळणार. थोडीशी खंडी वर करायची नक्कीच क्रीम हा ओके. फार सुंदर असं नियोजन. आणि सगळ्यात अजूनपर्यंत मला सगळ्यात मोठा संच बघायला मिळतो. जमीर भाई यांनी सुद्धा लगेच स्टेजवरती आगमन घ्यायचं. नक्कीच मंडळावर जमीर भाई नक्कीच. मला वाटतं सलामी लावायच्या आधी आपण सुतार साहेबांचा खडके सरांकडून स्वागत सन्मान करणार आहोत. त्यांचा जोरदार सुतार साहेबांसाठी सुद्धा जोरदार द्या, जोरदार द्या. आणि एक साऊंड जरा माईकचा सन्मान करायचा आहे. क्या बात आहे. एकदा साहेबांसाठी पण जोरदार द्यायला, जोरदार द्यायला पाहिजे. क्या बात आहे. जमीर सुलतान स्टेजवरती आले आहेत नक्कीच. आणि खरंच म्हणजे राजापूर म्हटल्यानंतर कुठलाही धर्मभेद आपण ठेवत नाही, तर सगळ्यांनी एकजुटीने आपण ही दहीहंडी साजरी करतो, उत्सव साजरा करत असतो. हेच खलीफे भाई आले, त्यांचा पण आपण सन्मान करत आहोत आणि त्यांचा सन्मान आपण सरांच्या हस्ते लगेच करतो. शाल श्रीफळ देऊन आपण सन्मान करतो. जोरदार करा. कुठलाही फार सुंदर असं नियोजन आणि फार सुंदर असं नक्कीच सलामीला तुम्ही लगेच तयार व्हायचं. यानंतर आपण
हॅलो हॅलो
एकदा सरांचा देखील सन्मान झाला, जोरदार करा.
hello hello.
जमीर भाई, आंबेवाडी मंडळ, वायुपुत्र आंबेवाडी मंडळ, फार सुंदर असं नियोजन आणि लगेचच त्यांनी आपले थर लावायचे. आणि जर कुठले नवीन थर आले असतील तर आम्हाला स्टेजवरती नाव द्यायचं आहे नक्कीच. आणि काही क्षणातच आपण तिकडे आता डान्सला सुरुवात करत आहोत. तर खरंच आपण सगळेजण इकडे घेतो सर्वांना आणि फार सुंदर असं आपण इथे डान्स ठेवलेले आहे. शिवकन्या देखील इथे आलेले आहे. तर बघा हा माहोल हा डान्स होणार आहे. बघा फार सुंदर असं इथे डान्स होणार आहे. तर इकडचा आपण सेटअप आमच्या डान्सर लगेच ऑर्केस्ट्रा सहित सुंदरच्या डान्सर लगेच रेडी आहे. फार सुंदर असं नृत्य आपल्याला बघायला मिळणार आहे. ते लावण्यवती फार सुंदर असं आमच्या आजच्या नृत्यांगना आलेले आहेत. तर काही क्षणातच आपल्याला आपल्या नृत्यांगाला थरथरणार आहेत. तर फार सुंदर असे ओके ओके आपण ती रिंग चेंज करत आहोत. तत्पूर्वी सलामी दिल्यानंतर आपण थांबायचं आहे. त्यामध्ये जोरदार टाळ्या मंडळासाठी पण जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यामध्ये जवळजवळ सर्वांनी राहायचं आहे. सगळ्यांचंच क्रेनवाल्यानं थोडंसं खाली घ्यायचं, थोडंसं खाली घ्यायचं, सावकाश घ्यायचं, थोडी हंडी खाली घ्यायची आहे नक्कीच. आणि मगाशी महाकाली मंडळ यांनी सातवा थर लावून आज विक्रम केला आहे राजापूरमध्ये. नक्कीच थोडी खाली घ्यायचं, थोडं खाली घ्यायचं, क्रेननी हंडी खाली घ्यायचं, थोडीशी हंडी खाली घ्यायची आहे. त्यामध्ये हे मंडळ देवतेवाडी सपोर्ट हे आपल्या इथे आलेलं आहे नवीन नवीन.
मला वाटतं सर्वांनी तिथून साईडला व्हायचं आहे, साईडला व्हायचं लगेच. इथे कोणी ट्रेन जवळ थांबायचं नाहीये. आपण एंट्री चेंज करत आहोत, फक्त सर वरती थांबतील पोलीसमॅन. बघा, आपण एंट्री चेंज करत आहोत. Hello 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 hello. आणि मला वाटतं खरंच आज पावसाने आपल्यावर फार मेहरबानी नक्कीच केली आहे. मला वाटतं इथे ज्या लाईट लागल्या ते सगळं स्टेज पूर्ण खाली करायचं आहे, कारण ते डान्सर लोक येणार आहेत. पटकन सगळ्यांना उतरा, लाईट लागल्या ते स्टेज खाली करायचं, मला सगळं उतरायचं खाली, हे साईड खाली करायचं सर्वांनी. मला वाटतं आपण मगाशी पावसाची आठवण काढली तर खरंच थोडा वाटलं एक मिस कॉल मारून बघावा म्हणून तो थोडा थोडा तुमच्यावरती पडण्याचा प्रयत्न करतोय. नक्कीच क्रेन पासून लोकांनी साईडला व्हायचं आहे, तिथून क्रेन पासून साईडला व्हायचं आहे. अचानक जर खाली असं लागू शकतो, जवळजवळ कोणी थांबू नाही, मशीन आहे ती, क्रेन पासून साईडला व्हायचं आहे. फक्त आपले पोलीस मॅन तिथे थांबतील नक्कीच. वर जाताना देखील डोळ्याला लागू शकतो, सगळ्यांनी काळजी घेऊन जवळजवळ थांबायचं आहे. आणि फार मोठा जल्लोष आणि फार मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. नक्कीच आपण युट्यूब चॅनलला हा व्हिडिओ दाखवणार आहोत. बघा फार गर्दी अशी बघा आमचा चॅनल करते इथे उभा आहे नक्कीच, आणि हे चॅनलला आपण उद्या दाखवणार आहोत सर्व. काही क्षणातच आपल्याला इथे लावणी नृत्यांगना इथे डान्स करताना दिसणार आहे. मला वाटतं आज आपण एक बक्षीस ठेवलेलं आहे. जर सुंदर आणि बालकृष्ण रूपात जर कोण बालक आली असेल 1 वर्ष ते 1.5 वर्ष आत, तर त्यांना आपण सन्मानित करणार होतो नक्कीच. हे माझ्याकडून सांगितलंय ना. बालगोपाल जर कोणी सगळे आणलेले असतील आपली मुलं तर स्टेजवरती नंतर घेऊन यायचं आहे नक्कीच, आणि सरांकडून त्यांना आपण बक्षीस देणार आहोत. मला मगाशी सांगितल्याप्रमाणेच की आपली बालकन्हैया जर कोणी आपल्या सगळे कृष्ण रूपात बालकृष्ण रूपात जर सजून आणला असेल तर स्टेजवरती घेऊन यायचं आहे, त्यांना आपण सन्मान करणार आहोत बालगोपाळांचा. 1 ते 2 वर्षाची आतील, 1 ते 2 वर्षाच्या आतील बालगोपाळ जर तुम्ही कोणी आणला असेल तर नंतर आपण त्यांचा सन्मान करणार आहोत. बालगोपाळ म्हटलंय मी. नक्कीच आपण इथे आज नियोजन फार सुंदर असं आणि आज इकडे सगळं भगवं वादळ दिसतंय मला बघायला. देवतेवाडी फार सुंदर असं देवतेवाडींचं सुद्धा भरपूर मॉब दिसतोय मला नक्कीच. जसा महाकाली मंडळाचा होता तसाच हा मला, आणि टी शर्ट पण कलर पण तोच दिसतोय नक्कीच. त्या कलरचं आणि नक्कीच एक ज्योतीचं काहीतरी महादेवांचाच कलर आहे तो ब्लू कलर मध्ये. नक्कीच फार सुंदर असं नियोजन. पुन्हा पुन्हा मी सांगेन, क्रेन जवळ कोणी थांबायचं नाहीये, तो लॉक लागू शकतो. अचानक जर क्रेन खाली आली तर डोक्यात लागू शकतो. तिथे लहान बाळ एक उभा आहे, त्याला साईडला थांबायचं आहे. हा हा हॅलो, आणि साऊंडवाल्याने लगेच स्टेजवरती यायचं. हॅलो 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 हॅलो, क्रेन आपली हा ती बाजू आता लगेचच वर जात आहे. हॅलो हॅलो, म्हणजे मला वाटते आपण इथे स्प्रे देखील ठेवलेले आहे. तर आपण मॅडम स्प्रे कुठे आहे? स्प्रे आहे स्प्रे स्प्रे कोणाकडे आहे? मंडळासाठी आपण ॲम्ब्युलन्समध्ये आम्ही स्प्रे ठेवले आणि सगळं आम्ही नियोजन ठेवलेलं आहे. नक्कीच सर्व असं नियोजन पूर्ण ॲम्ब्युलन्स तिकडे उभी आहे.
हॅलो हॅलो, व्यासपीठावरती उपस्थित असलेल्या सर्व मंडळींना मी विनंती करतोय की कृपया व्यासपीठाचा जो उजवा कोपरा आहे त्या ठिकाणी आपण गाण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे मंडळाच्या वतीने.
मला वाटतं
कृपया जे व्यासपीठावरती आहेत तर त्यांनी व्यासपीठासमोर थांबायचं आहे. पाऊस थांबलेला आहे.
फार सुंदर असं नियोजन देवतेवाडी
आपल्यावरती श्रीकृष्णाची कृपादृष्टी आहेच. तरी सर्वांना मी विनंती करतोय व्यासपीठाच्या उजव्या कोपऱ्यामध्ये जे असणारे त्यांनी कृपया व्यासपीठाच्या खाली आपण थांबायचं आहे. कार्यक्रमाला विलंब होणार नाही याची सर्वांनी काळजी घेऊया. या ठिकाणी सुंदर असा साईराज यांचा गाण्याचा नृत्याचा कार्यक्रम या ठिकाणी मंडळाने आयोजित केला आहे.
देवतेवाडी
तरी आपण सर्वजण त्या कार्यक्रमाचा आस्वाद घेणार आहोत. बरोबरच या ठिकाणी आपण दहीहंडीचा देखील स्पर्धेचा देखील आयोजन केलं ते देखील पाहणार आहोत. त्यामुळे कृपया व्यासपीठावरती असणाऱ्या मंडळींनी व्यासपीठाच्या खाली थांबायचे आहे. सर्वांना विनंती आहे. मंडळाचे जर पदाधिकारी असतील तर त्यांना मी विनंती करतोय की कृपया आपण या गोष्टीची दखल घ्यायची आहे, जेणेकरून कार्यक्रमाला विलंब होणार नाही याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी.
फार सुंदर असं नियोजन दिसतं यांचं. नक्कीच महादेवांचाच कलर ह्या टी शर्टला देखील आहे. महाकाली टी शर्टला देखील महाकाल हाच कलर टी शर्टचा होता. फार सुंदर असं महाकाल देवाचाच कलर आहे, ब्लू कलर. इथं जोरदार टाळ्या मंडळी, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या मंडळी, जोरदार टाळ्या. क्या बात आहे. मग त्यांचा मॅप देखील फार भरपूर आहे. देवतेवाडी जमीर देखील खडपे यांच्याकडून हे यांना टी शर्ट देण्यात आले आहे. खडपे सर जमीर यांनी हे टी शर्ट राजापूर नगर परिषद हे फार सुंदर असं टी शर्ट ह्याने देखील फार सुंदर असं दिलेलं आहे आणि फार मॅप मोठा असा दिसत आहे मला इथे.
व्यासपीठावर असणाऱ्या सर्व मंडळींना मी विनंती करतोय, आपण श्री साईराज यांचा सुंदर करमणुकीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केल्या मंडळाच्या वतीने आहे.
आपण लगेचच
तर व्यासपीठाच्या उजव्या कोपऱ्यामध्ये असणारे जे मंडळी उभी आहेत तर त्यांना मी विनंती करतो
सगळ्यांनी खाली उतरायचं. इथे आपण लगेच कार्यक्रम चालू. सगळ्यांनी पटापट खाली उतरायचं, पटापट पटापट सगळ्यांनी खाली उतरायचं, सगळ्यांनी खाली खाली उतरायचं सगळ्यांनी पटापट.
कृपया आपण व्यासपीठाच्या खाली
इथे आपण कार्यक्रम पाहत आहोत.
गेल्या अर्धा तासापासून विनंती करतोय, कृपया सर्वांनी विनंतीचा मान राखायचा आहे.
तू साईडला कॅमेरामॅन आमचा फक्त साईड खाली उतरायचा कार्यक्रम लगेच आपण चालू करत आहोत. ऑर्केस्ट्रा लगेच डान्सर आमची गौरव अशी आता पब्लिक मधून लगेच येणार आहे.
सर्व मंडळींना विनंती,
पाहू शकता इथे
आपण ज्या व्यासपीठावरती उभे आहोत त्याचं वजन तोलण्याची क्षमता देखील आपण लक्षात घ्यायची आहे. आणि सर्वांना मी पुन्हा एकदा हात जोडून विनंती करतोय की कृपया आपण व्यासपीठाच्या खाली जाऊन या संपूर्ण आजच्या दहीहंडी स्पर्धेचा आस्वाद घ्यायचा आहे. जे व्यासपीठावरती मान्यवर सोडून जे मंडळी उपस्थित आहेत तर त्यांनी कृपया व्यासपीठाच्या खाली थांबायचं आहे. सुंदर असा दहीहंडी स्पर्धेचं या ठिकाणी नियोजन आपण पाहतोय आणि महालक्ष्मी छोटासा
फार सुंदर अशी आणि बघा वरती कन्हैया मुलगी अशी आहे, मला वाटतं छोटी बालरूप कन्हैया.
करतोय. इतर पथक आहेत त्यांना मी विनंती करतोय कृपया आपण सुरक्षेच्या दृष्टीने सर्वांची काळजी घ्यायची आहे. वाहनधारकांनी आपली वाहनं योग्य त्या ठिकाणी पार्किंग करायची आहे. पोलीस
त्या बाबतीत जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या.
सूचना कृपया आपण गांभीर्याने पालन करा.
त्या बाबतीत आपण पाऊस चालत करतो, डान्सिंगला लगेच सुरुवात करतो. सगळ्यांनी खाली उतरायचं.
मंडळींना मी विनंती करतो की कृपया गाण्याची कार्यक्रम या ठिकाणी सुरू होणार आहे. कृपया आपण आपल्या जे मान्यवर सोडून जे इतर मंडळी आहेत
आपण पाऊस चालत इथे
कृपया व्यासपीठाच्या खाली थांबायचं आहे.
गौरवजी खोसे आणि ओंकार सोबत उद्योजक यांच्या नियोजनाने फार सुंदर अशी आपल्या दहीहंडीचे बघायला मिळते. ओंकार सोबत फार सुंदर असं नियोजन दहीहंडीचं इथे.
1 रुपये 5,000 समोर 1 रुपये 4,000 आणि 5 तळा असेल रोख रक्कम चिन्ह देऊन आणि सन्मान चिन्हाचा हजर दिले. या ठिकाणी 7 थराची सलामी या मंडळाने दिलेली आहे. त्यांचं मी श्री साईराज फडके मित्र परिवार आणि राजापूर शिवसेनेच्या वतीने त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. धन्यवाद. आदरणीय देवाजी नागवेकर साहेब या ठिकाणी उपस्थित होते, त्यांच्या हस्ते या मंडळाला सन्मान चिन्ह आणि रोख रक्कम देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जाईल. कृपया
मला वाटतं लगेच पुढचे
कृषी गोविंदा पथक जे आहे त्यांनी रोख सलामी या ठिकाणी दिलेली आहे. सुंदर असं आपलं या ठिकाणी सलामी दिलेली आहे, त्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांवरती भगवान दादाचे जे ऑर्केस्ट्रा आहे, आपण काही मिनिटातच या ठिकाणी सुंदर असा श्री साईराज ऑर्केस्ट्रा हाती येईल.
त्यानंतर पुढचे मंडळ
श्री नागवेकर साहेब यांच्या शुभ हस्ते
आपण आता लगेचच इथे फार सुंदर असं डान्स बघायला मिळणार आहे. इथे आता आपला स्टेज मोकळा, पहिला डान्स आपल्या बघायला मिळतो. फार सुंदर असं,
हॅलो हॅलो श्री कालिकाई गोविंद
फार सुंदर असं नियोजन आपण इथे मंडळाचं पाहत आहोत.
सहभागी होते
यानंतर पुढचा ग्रुप असणार आहे.
यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी भूपंचक्रोशी गोविंदा पथकाला या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे. 7 थराचं त्यांनी या ठिकाणी सलामी दिलेली आहे. रोख रक्कम 5000 आणि सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी सन्मानित केले जाते.
मला वाटतं या छोट्यासाठी नामदेव यांनी 500 रुपये बक्षीस दिले. नामदेव मांजरकर यांनी 500 रुपयाचं बक्षीस. कुठे ते आहेत? कुठे ते नामदेव कुठे? त्यांच्याकडून 500 रुपये या बालकासाठी. तर जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. फार सुंदर असं बालरूप आपल्याला इथे बघायला मिळालं, फार सुंदर असं. त्यानंतर आपण इथेच स्टेज मोकळं करायचं, इथे आपण डान्स घेत आहोत लगेचच.
हॅलो, सुंदर अशा ऑर्केस्ट्राचं आपण या ठिकाणी मंडळाने आयोजन केलेलं आहे. श्री साईराज ऑर्केस्ट्रा रत्नागिरी. तर व्यासपीठाच्या उजव्या कोपऱ्यामध्ये आपण कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी व्यासपीठावरती मान्यवर सोडून जे आमचा या गोविंद करता जे उपस्थित मान्यवर
मला वाटतं दम दबावला विनर होऊन आली आमची मुलगी. आता लगेचच आपला तो डान्स बघायला मिळतो.